शिरोळ तालुक्यातील मजरेवाडी इथले नूतन सरपंच पार्वती विरूपाक्ष गवंडी यांनी शिरोळ तालुक्याचे युवा नेतृत्व पृथ्वीराज सिंह यादव यांची त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात जाऊन भेट घेतली. नुकतेच नूतन सरपंचपदी पार्वती विरूपाक्ष गवंडी यांची निवड झाली आहे. त्यानंतर पृथ्वीराज यादव यांना भेटून गावाच्या विकासात तुमची मोलाची साथ असते, असेच सहकार्य भविष्यात राहू दे, असे उद्गार नूतन सरपंच पार्वती गवंडी यांनी काढले. दरम्यान नूतन सरपंच गवंडी यांचा पृथ्वीराज यादव यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी भविष्यात तुम्हाला लागेल ती मदत देऊ असा विश्वास व्यक्त करीत पृथ्वीराज यादव यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मजरेवाडीचे उपसरपंच किशोर जुगडे, नंदू पाटील, लक्ष्मण चौगले, रवी नरुटे, दिनकर नरुटे, शेखर कागले, ग्रामपंचायत सदस्य शिरीष कागले, विनोद कागले, सुनील चौगले, सुरेश गवंडी, पुटू कागले, शिवराय गवंडी, अजिंक्य नरुटे आदी उपस्थित होते.